स्टँडिंग लाईन झोपून काढायला लागतं वाटतं. झोपून स्टँडिंग लाईन. आभ्यास करू नकोस, तुझा आभ्यास कर. ही कोणाची बुक आहे? हे बघ इकडे, हे बघ किती इनकम्प्लीट आहे बघ. हे बघ सगळं इनकम्प्लीट आहे स्टार्टिंगचं. तू लेट स्कूलला जॉईन झालेस ना, इथून सगळं केलंस तू. आता हे सगळं ए काढायचं आहे पहिला. हम्म पहिला ए काढायचा. हा खाली बस. Okay good girl, good girl. A good girl इकडे. राशा तुझी बुक कुठे आहे? बुक कुठे आहे राशा? ए बघ इथं आहे. अरे बापरे, अशी बुक टाकलेस. आण आण आण, गोळे गोळे काढायचे आहेत ना, गोळे गोळे आण. हम्म तुझी बुक दाखव. अगो बापरे, किती छान छान काय काय काढलं आमच्या राशीने. राशीचं नाव लिहिलंय, मम्माचं नाव लिहिलंय, मम्माचा नंबर दिलाय. आम्ही स्कूलला जात नाही. अरे च्या, आरुष मामा, परिमाऊ, गिरिजा, राशी आणि सूर्या. आणि असलं काय काय करताय हो तुम्ही? वाव, असले गोळे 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 काढा. बसा अभ्यासाला, बसा इथं. हा बसा, सिट डाऊन. काय झालं, काय झालं? काढा गोळे गोळे काढा, आभ्यास करा. काय? हा काढ, स्टँडिंग लाईन काढ, स्टँडिंग लाईन. हम्म स्टँडिंग लाईन झोपून काढायला लागतं वाटतं. झोपून स्टँडिंग लाईन. हा झाला का बघू? एक काढा बघू, काढ कसा काढते दाखव. एक काढ दाखव, सरळ बसायचं. हा तू पण झोपून आभ्यास. हम्म काढा, ए काढा, ए काढा. हा काढा काढा ए. अरे वा, ओरडायचं नाही. हा काढा कंप्लीट. हा येस बेबी, काढा काढा काढा. Yes good girl. हा एक ए काढायला किती वेळ लावते बघा ही मुलगी. हम्म हा आता स्लिपिंग लाईन. येस, उलटी काढली आहेस but still it's okay. Yes good girl, good girl. सगळं कंप्लीट करायचं. चला पट पट पट. येस सगळं कंप्लीट करायचं. झाले गोळे काढून? गोळे काढून झाले का? पेज भरला? आणि सूर्या आमचा कुणाच्या आभ्यास करणार आहे? सूर्या कॉन्स्टंटली त्यांच्याकडे बघत असतोय, त्या काय करतात, कसं करतात, आणि ते बघतच बसायला लागतं त्याला. बाजूला ठेवून चालत नाही, मांडीवरतीच घ्यायचं आहे. पाळण्यात ठेवून चालत नाही. आता सोफ्यावरती पण आम्हाला बसायचं नाही आहे, आम्हाला कोणाच्या तरी मांडीवरतीच बसायचं आहे. गिरिजा तुझा आभ्यास कर, तिचा आभ्यास करू नकोस, तुझा आभ्यास कर.
तर असे कंडिशन्स असतात आमच्या अभ्यासाचे. हा बघा, सगळा अभ्यासच अभ्यास आहे. कुठे बघाल ना तुम्ही, आमची कुठलीही वॉल अशी नाही आहे की जिकडे यांचा अभ्यास नाही आहे. सगळीकडे अभ्यास आहे. इकडे बघा, सगळीकडे अभ्यास आहे. But it's okay. लहान मुलांसोबत राहायचं म्हटल्यावरती काय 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 म्हणजे काय, उगाच काहीतरी खोटं बोलते, काही बोलते, काय बोलते कळत पण नाही.
मम्मा काय बोलते?
उगाच काय पण बोलते आणि उठते आणि अभ्यास मग तसाच.
मम्मा काय बोलते? मम्मा काय बोलते?
मला नाही माहिती काय बोलते.
काय
तर भरपूर जणांचे प्रश्न होते की कसं करतात.
शेंगदाणा?
जर ॲक्च्युली मी इथं वॉकला जरी गेले ना कॉलनीमध्ये तरी मला लोकं विचारतात की अरे तू तीन तीन मुलांना घेऊन कसं करतास.
लाची शेंगदाणा पाहिजे. अगं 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 अगं.
आणि नक्कीच मी माझ्या या व्हिडिओजच्या माध्यमातून daily routine with three kids, daily routine नाही फक्त productive productive daily routine with three kids तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यासोबतच जी बेल आयकॉन आहे ना तर ती पण हिट करा, म्हणजे नोटिफिकेशन नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला येऊन जाईल. सूर्या का करताय? अभ्यास करते आमच्या सूर्या. ए या बॉल ठेव, बॉल ठेव. एक फटका मारू काय?
नको शाने सुया शाने सुया.
एक शान आहे, आगाऊपणा करायला लागलाय, आगाऊपणा करायला लागलाय, रडायला लागलाय.
हा मामा तुझ्या दादा आहे दादा ले.
होय, मला त्रास देतोय. मागे सरक, मागे सरक, बस सिट डाऊन. मारू का एक फटका?
मग अगं माझं नको, माझं नको, माझं तिथं माझं तिथं नाही.
काय तुला मारू? इकडे इकडे ये तू. तू पण आगाऊपणा करतेय.
काय
सूर्याला मारू का एक फटका?
मग अगं माझे नको.
आगाऊपणा करायला लागलाय.
आणि देव.
पिकअप कर.
बाबा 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 बाबा. We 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 we.